पाटण तालुक्यात भारतीय जनता पार्टी मजबूत स्थितीत असून सत्यजित पाटणकर यांच्या भाजप प्रवेशामुळे पक्षाची ताकद अजून वाढली असल्याचे मत राष्ट्रीय खनिज विकास महामंडळाचे स्वतंत्र संचालक भरत पाटील यांनी व्यक्त केले आहे. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत विचारणा केली असता पाटण तालुक्याचे आमदार व पालकमंत्री शंभूराज देसाई हे महायुतीतील पक्षाचेच असून याबाबत पक्षाचे जिल्हाध्यक्ष अतुल भोसले व वरिष्ठ जो निर्णय घेतील त्यांची अंमलबजावणी पाटण तालुक्यात होईल असा विश्वास भरत पाटील यांनी व्यक्त केला आहे.
स्टार्ट.
भारतीय जनता पार्टी आज पाटण तालुक्यामध्ये एकदम मजबूत स्थितीमध्ये आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये पाटण तालुक्यातील नेते सत्यजित पाटणकर यांनी प्रवेश केल्यामुळे त्यांचा संपूर्ण गट आज भारतीय जनता पक्षाचं चांगल्या रीतीनं काम करतो आहे. आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आज आम्ही महायुतीमध्ये आहोत. महायुतीचे नेते जे वरिष्ठ स्तरावरती जे निर्णय घेतील त्या पद्धतीनं हा पाटण तालुक्यामध्ये त्याची अंमलबजावणी होईल. विशेषतः जिल जिल्ह्याचे पालकमंत्री व पाटणचे आमदार हे महायुतीमधलेच नेते आहेत. त्याच्यामुळे हा महायुतीचा योग्य तो निर्णय आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर अतुल बाबा भोसले हे घेतील.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.